बेडी या मालिकेच्या चोवीस जानेवारीच्या भागामध्ये सिंधूला आता शुद्धीवरती आणण्यासाठी राघव तिला माउथ टू माउथ आता मात्र ऑक्सिजन प्रोव्हाइड करतो आणि त्यानंतर सिंधू शुद्धीवरती येते. हे सगळं मधू आता पाहत असते. त्याच वेळेला आता मात्र मधूच्या डोळ्यामध्ये पाणी येतं. सिंधू शुद्धीवरती येते. राघव आता देवाचे आभार मानतो की सिंधू शुद्धीवरती आलेली आहे आणि आता तिला जवळ घेतो. मधू हे सगळं पाहत असते आणि तिच्या डोळ्यासमोर आता मात्र सगळं सगळं येत असतं. राघवने आपल्यासोबत प्रेमाच्या घेतलेल्या आणाभाका, त्यानंतर राघवने आपल्याशी लग्नाची केलेली वचनं आणि नंतर सिंधूला लग्न करून घरी आणलेलं सगळं सगळं आठवतं आणि तिच्या डोळ्यात पाणी येतं, कारण तिच्या समोर राघव आणि सिंधू हे एकमेकांच्या मिठीत असतात. त्यामुळे चिडलेली मधू आता मात्र आपला जीव संपवण्याचा विचार करते. पण त्याच वेळेला स्कूलच्या टीचरना आठवण येते की मधुराणी, मधुताई तिकडेच आहेत, आपण मधुताईंना वाचवायला पाहिजे असं म्हणत आता सगळेच जण मधूकडे पाहतात. त्या क्षणाला राघवला आठवण होते, सिंधूला वाचवण्याच्या नादामध्ये आपण मधूला तर पूर्णपणे विसरूनच गेलो. मग ताबडतोब धावत पळत सगळेजण मधूकडे येतात. राघव सांगतो, मधू मधू लवकर बाहेर ये. पण मधू काही ऐकायला तयारच नसते. राघव सांगतो, मधू लवकर बाहेर ये. त्यावरती मधू सांगते, शेवटी तू तुझंच म्हणणं खरं केलंस ना, शेवटी तू सिंधूलाच वाचवलंस, तू मला विसरलास, मला दिलेली सगळी वचनं विसरलास असं म्हणत मधू आता त्या बसमधून बाहेर यायला नकार देते. तसा बराच वेळ असतो, राघव मधूला बाहेर काढू शकत असतो, पण तरीसुद्धा मधू हट्टाला पेटते. राघव म्हणतो, मधू हट्ट करू नको, लवकर बाहेर ये. मधू म्हणते, नाही, असंही माझ्या या जगण्याला काही अर्थ नाहीये, या जगण्यापेक्षा मी मेलेलं बरं असं म्हणत मधू आता बसच्या बाहेर न येता मरण पत्करायचा विचार करते. पण त्याच वेळेला गुरुजी म्हणतात की मधुताई तुम्ही असं करू नका, तुम्ही विनूसाठी बाहेर या, विनूचा विचार करा. मग राघव मधूचं काही न ऐकता बस मागे खेचण्याचा प्रयत्न करतो, कारण मधू बाहेर येत नसते. मग दोराने बस खेचण्याचा प्रयत्न करत असताना दोर तुटतो, बस दरीत कोसळते आणि मधू दरीमध्ये खाली खोल जाते. राघव आणि सिंधू दोघं जण तिकडे पाहतात आणि दोघंही हतबल होतात. मग आता एका ठिकाणी राघव, सिंधू, विनू आणि सावी चौघजण बसलेले असताना धावत पळत कार करून पुण्यावरून रुक्मिणी, राजश्री दोघी जणी येतात आणि काय झालं काय झालं म्हणत आता राघवला प्रश्न विचारतात. राजश्री म्हणते, काय रे बसमध्ये कुणाला काही झालं नाही ना, आणि तुम्ही चौघच इथे आहात, राणी कुठे आहे? आता राणीचं नाव काढल्यावरती राघव मधू मधू असं म्हणत वेड्यासारखं त्या दरीमध्ये बस पडली त्या दिशेने धावत जातो. त्यावरती सिंधू सांगते, राघव राघव शुद्धीवरती या. रुक्मिणी म्हणते, काय झालं, मधू कुठे आहे? यावरती आता मात्र इकडे सिंधू रडायला लागते आणि तितक्यात तिथले टीचर येतात आणि ते म्हणतात, बस दरीत कोसळली आणि त्याच्यामध्ये एकट्या मधुराणी होत्या. आता मधुराणी दरीत कोसळले म्हटल्यावर ती रुक्मिणीच्या पायाखालची जमीनच कोसळते. राजश्री म्हणते काय घडलं हे? विनू म्हणतो बाबा मला आई पाहिजे, आई कुठे गेली? यावरती रुक्मिणी म्हणते बसमध्ये एकटी मधू होती, म्हणजे एकटी मधू दरीत कोसळली. हे सगळं या मुलीमुळे झालंय. म्हणजे जेव्हा जेव्हा ही मुलगी राघवच्या आयुष्यात असते ना त्या त्या वेळेला हिला पाहून राघवला काहीच सुचत नाही. म्हणजे तो दरवेळेला सिंधू सोबत असली की काहीतरी चुकीचं घडतं आणि सिंधू त्याला चुकीचं करण्यासाठी भरीस पाडते. असं म्हणत आता इकडे रुक्मिणी सिंधूवरती आरोप करते. त्यावेळेला विनू म्हणतो बाबा मला आई पाहिजे, बाबा मला आई पाहिजे असं म्हणत तो आता आईसाठी हट्ट करतो. मग त्याच वेळेला राघव म्हणतो बाळा तू काळजी करू नकोस, आपण तुझ्या आईला शोधायचं आहे, मी काहीही झालं तरीसुद्धा तुझ्या आईला तुझ्याजवळ आणेन, एवढी गोष्ट लक्षात ठेव. असं म्हणत तो आता मधुला शोधण्यासाठी बाहेर पडतो. रात्रीच्या वेळेला पोलिसांना घेऊन आता दोघं जण म्हणजे राघव आणि सिंधू मधुला शोधण्यासाठी खोल खाली दरीत कोसळलेल्या बसच्या ठिकाणी येतात आणि इकडे तिकडे मधुला शोधण्याचा प्रयत्न करतात. बस तर एका बाजूला कोसळून पडलेली असते पण मधु त्याच्यामध्ये नसते. मधु बसमधून बाहेर पडलेली असते आणि राघव आणि सिंधू दोन साईडला जाऊन आता मात्र मधुला शोधण्याचा प्रयत्न करतात. ज्या वेळेला दोघं जण दोन बाजूला जाऊन मधुला शोधत असतात त्याच वेळेला सिंधूला एका ठिकाणी मधु दिसते आणि अचानकपणे मधुला बघून सिंधूला धक्का बसतो. रक्तबंबाळ झालेल्या मधुला घेऊन राघव आणि सिंधू दोघं जण आता हॉस्पिटलमध्ये येतात. हॉस्पिटलमध्ये आल्यावरती मात्र आता वॉर्ड बॉयला बोलवलं जातं. वॉर्ड बॉयला बोलवल्यावरती सिंधू सांगते लवकरात लवकर यांच्यावरती ट्रीटमेंट सुरू करा. त्यावेळेला वॉर्ड बॉय म्हणतो नाही नाही, यांच्यावरती ट्रीटमेंट काही सुरू करता येणार नाही, कारण इथले सगळे सगळे डॉक्टर आहेत ते रजेवरती आहेत किंवा ते काही कामानिमित्त बाहेर गेलेत. आता हॉस्पिटलमध्ये कोणतेच डॉक्टर नाहीत, ती आडबाजू असते, दुसरा काही ऑप्शन पण नसतो. मग मात्र सिंधू म्हणते असं कसं, इथे दुसरं कोणतं हॉस्पिटल आहे का? वॉर्ड बॉय म्हणतो हे बघा इथे दुसरं हॉस्पिटल आहे पण ते हॉस्पिटल इथून बारा किलोमीटरवरती लांब आहे. इथून बारा किलोमीटरवरती जायला यायला खूप वेळ लागतो आणि तसंही तुम्ही त्यांना इतक्या लांब नेऊ पण शकत नाही. असं म्हटल्यावरती आता मधुला एकदम उपचाराची डायरेक्ट गरज असते. मग सिंधू सांगते एक काम करूया, ओटी रेडी आहे का? इथे जर ओटी रेडी असेल ना तर त्या ओटीमध्ये मी ऑपरेशन करायला तयार आहे. वॉर्ड बॉय म्हणतो मी तुम्हाला ऑपरेशनची परवानगी देऊ शकत नाही. सिंधू सांगते मी पण एक डॉक्टर आहे, हे बघा माझं मेडिकल सर्टिफिकेट किंवा हे माझं मेडिकल लायसन आहे. असं म्हणत इंडियन मेडिकल असोसिएशनचं लायसन दाखवत सिंधू आता आपण डॉक्टर असल्याचं हे सगळं त्या वॉर्ड बॉयला सांगते. वॉर्ड बॉयला सांगितल्यावरती वॉर्ड बॉय म्हणतो ठीक आहे, म्हणजे तुम्ही ऑपरेशन करायला मी तुम्हाला परवानगी देऊ शकतो. असं म्हणत तो आता नर्स आणि ओटी तयार करतो, नर्सला बोलवतो. इकडे रुक्मिणीच्या मनामध्ये काहीतरी वेगळाच विचार चालू असतो. त्यावेळेला नर्स येते आणि ती सांगते ओटीमधलं सगळं अद्ययावत आहे, आपण ताबडतोब यांच्यावरती ट्रीटमेंट सुरू करतो. सिंधू सांगते तुम्ही यांना ताबडतोब तिकडे हलवा, मी डाबर मी लगेचच ऑपरेशन करायला येते. असं म्हणत सगळी तयारी करून सज्ज आता सिंधू ऑपरेशनसाठी तयार करते. राजश्री म्हणते सिंधू काही नाही ना होणार, सगळं काही ठीक होईल ना? यावरती सिंधू सांगते तुम्ही काही काळजी करू नका, सगळं काही ठीक होणार आहे असं म्हणत सिंधू आता ऑपरेशनची तयारी करायला सांगते. राजश्री म्हणते काहीही झालं ना तरीसुद्धा आपल्या मधुला काहीच नाही झालं पाहिजे हं, असं म्हणत ती आता सिंधूला रिक्वेस्ट करते. सिंधू म्हणते आई एकही क्षण काळजी करू नका, मी सगळं सगळं ठीक करणार आहे आणि मधुताई बऱ्या होतील याची मी तुम्हाला गॅरंटी देते असं म्हणत मधुला बरं करण्याची गॅरंटी घेत सिंधू आता ऑपरेशनसाठी निघणार तर रुक्मिणीला मध्ये खो घालायचा असतो. रुक्मिणी म्हणते थांब सिंधू, मी तुला हे ऑपरेशन करण्याची परवानगी नाही देऊ शकत. यावरती सिंधू म्हणते काय बोलताय, आत्ताच्या घडीला आपल्याकडे दुसरा कोणता पर्याय सुद्धा नाहीये, मी ऑपरेशन केलं नाही तर मधुताईंच्या जीवाला धोका आहे. यावरती रुक्मिणी म्हणते, म्हणजे रुक्मिणीच्या मनामध्ये ऑलरेडी राग असतोच, रुक्मिणी म्हणते मी तुला या गोष्टीची परवानगी नाही देऊ शकत, म्हणजे जी राणीची अवस्था आहे ना त्या अवस्थेला तू जबाबदार आहेस, आज राणीची ही अवस्था तुझ्यामुळे झाले, तू ऑपरेशन करायला मी तुला परवानगी देऊ शकत नाही, माझा तुझ्यावरती विश्वास नाही. यावरती राघव म्हणतो काकू आपल्याकडे दुसरं काहीच नाहीये, डॉक्टर नाही आहेत. सिंधू म्हणते ठीक आहे, तुमचा माझ्यावरती म्हणजे सिंधूवरती विश्वास नाहीये ना, पण डॉक्टर सिंधूवरती तर विश्वास आहे ना, मी डॉक्टरकीच्या पेशाला काही काळीमा लावणार नाही याच्यावरती तर विश्वास आहे ना, तो विश्वास असेल तर मला ऑपरेशन करू द्या, ते गरजेचं आहे. अखेर रुक्मिणी ऑपरेशनला परवानगी देते. सिंधू आता ऑपरेशन थिएटरमध्ये ऑपरेशन सुरू करते. इकडे ऑपरेशन सुरू होतं आणि आता राघव बाहेर विचार करत बसलेला असतो. राघवची अवस्था इकडे आड तिकडे विहीर अशी झालेली असते. राघवला सगळं सगळं आठवतं, म्हणजे काही दिवसापूर्वीच राणीने आपल्याला विचारलेलं सुद्धा आठवतं की एका बोटीमधून मी, तू आणि सिंधू प्र आपण जर प्रवास करत असू आणि जर माझ्यामध्ये आणि सिंधूमध्ये वाचवायची वेळ आली तर कुणाला वाचवशील? राघवने त्यावेळेला तुला वाचवेन असं सांगितलेलं असलं तरी तीच सिच्युएशन ज्या वेळेला सत्यामध्ये समोर येते त्यावेळेला त्याने पलटी मारलेली असते आणि त्याने आधी सिंधूला प्रेफरन्स देत राणीला डावललेलं असतं. हे त्याच्या नजरेसमोर येतं आणि मरताना रायाला दिलेलं वचन सुद्धा आठवतं. रायाचा चेहरा त्याच्या डोळ्यासमोर येतो. रायाने त्याला मागितलेलं वचन की आता मी तर जाणार आहे राघव, पण पण तू मला एक वचन दे की मधुला कधीच अंतर देणार नाहीस, मधुला कोणत्याही बाबतीत त्रास होऊ देणार नाहीस, मधुच्या सुरक्षेची जबाबदारी घेशील. हे सगळं आठवल्यावरती राघव अधिकच खच्चीकरण होतं आणि तो उदास होतो. इकडे आता सिंधूचं ऑपरेशन सुरू असतं. सिंधू आपल्या निष्णात म्हणजे आपल्या डॉक्टरकीची सगळी कला पणाला लावून ती ऑपरेशन करत असते. मधुला वाचवण्यासाठी जीवाचं रान करत असते. अखेर आता राघव बाहेर उभा राहून हे सगळं पाहत असतो. राघव उभा राहून हे सगळं पाहतो. इकडे सिंधूचं ऑपरेशन चालूच असतं. राणीवरती ऑपरेशन पूर्ण होतं, तिला ऑक्सिजन मास्क लावलं जातं. राणी आता हळूहळू बरं होण्याच्या आता प्रयत्नात असते. राणी बरी सुद्धा होणार असते, पण तोपर्यंतच नियती आता एक वेगळाच खेळ घडवून आणणार असते. नियतीच्या या खेळाची कुणालाच कल्पना नसते. एकच नाही तर नियती दोन खेळ खेळणार असते. इकडे आता ज्या वेळेला राणी हळूहळू शुद्धीवरती येते, सिंधू हे सगळं पाहते आणि सिंधू आता राणी शुद्धीवरती आल्यावर तिच्याकडे वळून बघणार तर राणी एक वेगळा स्टँड घेते.
राणी हातामध्ये तिथला चाकू घेते आणि मला का वाचवलंस, मला जगायचं नव्हतं, तू मला का वाचवलंस असं म्हणत सिंधूला सांगते. सिंधू म्हणते ऐका तरी. यावरती राणी सांगते मला एकाच अटीवरती जगायचं आहे, तू मला वचन दे, तू मला वचन दे की तू दुसरं लग्न करशील. असं म्हटल्यावरती आता मात्र सिंधूकडे कोणता ऑप्शनच नसतो. सिंधूकडे ऑप्शन नसतो कारण आत्ता जर राणीला थांबवलं नाही आणि हिने हिच्या जीवाचं काही बरं वाईट करून घेतलं तर खूप मोठा गोंधळ होईल हे तिला समजलेलं असतं. म्हणून ती सांगते मी तुम्हाला वचन देते, मी तुम्हाला वचन देते की मी दुसरं लग्न करेन. आता सिंधूकडून वचन घेऊन राणी शांत होते. वचन सिंधूने असंच दिलंय की खरंच सिंधू लग्न करणार आहे आणि या सगळ्यामध्ये मालिका एका टर्न अँड ट्विस्टवरती जाणार आहे का? पण या सगळ्यामध्ये राणीने या अपघातामध्ये खूप महत्त्वाची गोष्ट गमावलेली असते. राणी जरी बरी झाली असली तरी राणीच्या शरीराचा एक अवयव या सगळ्यामध्ये काढला गेलेला असतो आणि या सगळ्याची अजूनही राणीला कल्पना असते. इथूनच आता मालिका एका वेगळ्या वळणावरती टर्न होणार असते.